आता जर आपल्याला एखादा अपंग म्हणजेच दिव्यांग व्यक्ती जर दिसला, तो अडचणीत जरी असला तरी आपण त्याला मदत करायला धावतो. परंतु या केसेसमध्ये याचाच फायदा या नराधमानं घेतलेला आहे. या दिव्यांग व्यक्तीला फाशीसुद्धा कमी पडेल अशासुद्धा संतप्त प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी केलेली आहेत. असं या नराधमानं काय केलेलं आहे पहा. आणि सोलापूरच्या एका मुलीलासुद्धा मुलीसोबतसुद्धा यानं ते कृत्य केलेलं आहे. ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. गुजरात राज्यातल्या वलसाड जिल्ह्यातल्या उदवाडा रेल्वे स्थानकाजवळ चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एका एकोणीस वर्षीय महाविद्यालयीन तरुणीचा मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली होती. मृतदेहाची फॉरेन्सिक तपासणी केली असता पीडितेची हत्या बलात्कार करून जे बलात्कार केला होता ते समोर आलं होतं. या धक्कादायक प्रकरणानंतर पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आणि त्याचा शोध सुरू केला. अखेर पोलिसांनी या प्रकरणी आरोपी राहुल जाट या व्यक्तीला अटक केली आणि तो सिरियल किलर असल्याचं चौकशीत समोर आलं. आता यानं काय काय गुन्हे केलेले आहेत, कशा प्रकारे हत्या केलेल्या आहेत ते पण पहा. तर एक नव्हे तर याने पाच हत्या केलेल्या आहेत. आरोपी राहुल जाट या मूळचा हा जो व्यक्ती आहे तो हरियाणातला रोहतक जिल्ह्यातला असून त्याने पाचवीतच शिक्षण सोडलं होतं. त्याने अनेक गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे. तर त्याने आजार आपल्या आजारपणाचा फायदा घेऊन ट्रेनमध्ये प्रवास करत विविध गुन्हे केलेले आहेत. वलसाडचे पोलीस निरीक्षक करणराज वाघोले यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीनं पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कर्नाटक बेंगळूर मुर्डेश्वर ट्रेनमध्ये सिगरेटवरून वाद झालेल्या जो वाद झाला होता त्या वादातून एका सहप्रवाशाची हत्या केली होती. पश्चिम बंगालमध्ये एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी त्याने कटिहार एक्सप्रेसमध्ये त्रेसष्ट वर्षीय व्यक्तीची चाकूने हत्या केली होती आणि त्यानंतर त्याला लुटलं होतं. चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सिकंदराबाद रेल्वे स्थानकावर आरोपीनं मंगलोर स्पेशल एक्सप्रेसमध्ये एका महिलेची हत्या केली होती. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये आरोपीनं पुणे कन्याकुमारी ट्रेनमध्ये सोलापूरजवळ एका महिला प्रवाशावर लैंगिक अत्याचार करून तिचा खून केला होता. या प्रकरणाचा तपास सुरू होता. आरोपी राहुल याचा सहा राज्यातल्या पोलिसांकडून शोध सुरू होता. गुजरातमधल्या अनेक जिल्ह्यातल्या सुमारे दोन हजार सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं फुटेज तपासल्यानंतर आरोपीला वापी रेल्वे स्थानकावरून अटक करण्यात आलं. रेल्वेतल्या महिलांसाठी किंवा दिव्यांगासाठी राखीव असणाऱ्या डब्यांमधून एकटे प्रवास करत असणाऱ्या व्यक्तींना तो टार्गेट करत असे. गुजरातमधल्या एकोणीस वर्षीय तरुणीवर बलात्कार करून तिची हत्या केल्यानंतर आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांनी विविध पथकं तयार केली होती. या पथकांनी जवळपास दोन हजार C C T V footage तपासलं. पीडितेचा मृतदेह सापडलेल्या परिसरातून जे कपडे जप्त करण्यात आले होते त्याच प्रकारचे जे कपडे होते तो एक व्यक्ती रेल्वे स्थानकावर घालून फिरत होता आणि त्यानंतर सी सी टी व्ही कॅमेऱ्यात तो दिसला. ही व्यक्ती लंगडत चालत होती. अखेर संबंधित व्यक्तीला संशयावरून पोलिसांनी अटक केली आणि त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने स्वतःचं नाव राहुल जाट असल्याचं सांगून गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. आता अशी ही घटना घडली होती. आता रेल्वे सुरक्षावर सुद्धा प्रश्नचिन्ह उमटत आहेत. त्याचबरोबर यावर कोणाला विश्वाससुद्धा बसणार नाही की या व्यक्तीने असं कृत्य केलेलं आहे. तो दिव्यांग आहे याचाच फायदा घेऊन त्याने अशा प्रकारचे गुन्हे केलेले आहेत. तर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.